पुण्यातल्या हिंजवडीमध्ये आणखीन एका आयटी इंजिनिअर तरुणीची हत्या झाल्याची घटना घडली आहे. इन्फोसिस कंपनीमध्ये ही संपूर्ण धक्कादायक अशी घटना घडली आहे. कम्प्युटरच्या वायरनं गळा आवळून रसीला राजू ओपी या इंजिनियर तरुणीची हत्या करण्यात आली आहे. रसीला मूळची केरळची असल्याची माहिती सध्या समोर येते. इन्फोसिस कंपनीतील नवव्या मजल्यावरची मीटिंग रूममध्ये सकाळी आणि संपूर्ण रविवारी सकाळी ही घटना घडल्याचा संशय आता पोलिसांनी व्यक्त केलाय. रविवारी सुट्टी असून सुद्धा रसीला ऑफिसमध्ये काही कामानिमित्त आली होती. तिला काम नेमून देणाऱ्या अधिकाऱ्याला याची माहिती होती, पण संबंधित अधिकाऱ्यांनी तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न झाला नाही आणि म्हणूनच त्यांनी कंपनीच्या आवारात तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असताना नवव्या मजल्यावर तिचा मृतदेह आढळलाय. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपनीच्या सिक्युरिटी गार्डला पोलिसांनी मुंबईतून ताब्यात घेतले. माबेन मरारी सेकिया असं या सिक्युरिटी गार्डचं नाव आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज आहे आत्ताची. पुण्यातल्या हिंजवडीमध्ये एका आयटी इंजिनिअर तरुणीची हत्या झाल्याची घटना घडली आहे. अधिक माहिती घेऊयात, आमची रिपोर्टर मृणाल चपळगावकर आत्ता आपल्यासोबत आहे. मृणाल, आपण बघतोय खरं तर इन्फोसिस कंपनीमध्ये घडलेली अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे. नेमकं काय घडलंय आणि आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
बरोबर आहे दर्शना, खरोखरच अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. काल रविवार असूनही ही तरुणी मीटिंगसाठी म्हणून कंपनीत गेली होती आणि त्यानंतर तिचे वरिष्ठ जे आहेत ते तिच्याशी सतत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, पण तिच्याशी संपर्क न होऊ शकल्यामुळे त्यांनी नंतर कंपनीमध्ये कळवून मग तिच्याशी संपर्क साधायला सांगितलं होतं आणि त्यानंतर कंपनीमध्ये तिची शोधाशोध सुरू झाली. त्यावेळेस कंपनीमध्ये मीटिंग रूममध्ये कॉम्प्युटरच्या केबलनी गळा आवळून खून केलेल्या अवस्थेत त्या तरुणीचा मृतदेह आढळून आला आणि त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
हम्म
पण महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या महिनाभरात अशा प्रकारची दुसरी खुनाची घटना असल्यामुळे अतिशय खळबळ आता या परिसरात उडाली आहे. आणि या क्षेत्रातील तरुणी ह्या ज्या रात्री उशिरापर्यंत काम करत असतात, कधी कधी नाईट शिफ्ट संपवूनही पहाटे पहाटे घरी जावं लागतं त्यांना, त्यांच्या सिक्युरिटीची आणि सुरक्षेची जी जबाबदारी आहे ती कोणावर आहे असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे दर्शना.
हम्म हम्म हम्म
आणि आता ह्या प्रकरणी कंपनीच्या सिक्युरिटी गार्डला ताब्यात घेतलेला आहे, कारण कंपनीचं सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर ह्या सिक्युरिटी गार्डच्या हालचाली ज्या आहेत त्या जरा संशयास्पद वाटल्या होत्या आणि तो संध्याकाळनंतर कंपनीतून गायब होता, त्यामुळे आता त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे मुंबईतनं आणि आता हिंजवडी पोलीस पुढचा तपास करतात.
हम्म अगदी Mrinal, thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल.